आज छान अशी मुगाची डाळ आणि भाकरी खमंग ढोकळे बनवतीये. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. चला तर मग आज किचनमध्ये आज मी बनवते मुगाची भाजी, मुगाची डाळची भाजी. ॲक्च्युली मी ऑलरेडी मुगाची भाजी करून ठेवली आहे, कारण की रेसिपी दाखवायला वेळ नव्हता आणि खूप वेळ झालेला होता स्वयंपाकाला. सो त्यासाठी मी ऑलरेडी बनवून ठेवली आहे मुगाची भाजी. छान शेंगदाण्याचं कूट, लसूण वगैरे, मिरची कापून वगैरे घ्यायचं आणि छान तिला परतून मुगाची भाजी करून घ्यायची. चला तर मग भाकरी करून घेऊया. ॲक्च्युली आमच्याकडे कोणाला भाकरी आवडतात तर कोणाला चपाती, बट आता आज सध्या मी भाकरीच करून घेते, कारण की घरच्यांना भाकरी खायच्या होत्यात. सो त्यासाठी मी भाकरी करते. छान असं पीठ मळून घ्यायचं आणि गोल गोल थापून लाटून घ्यायचं. लाटत तर नाही, थापून घेतात. आणि छान त्याला वरून असं पाणी लावून घ्यायचं, कारण की ती छान अशी शिजते आतून पण, आणि जर नाही लावलं तर ती करपते. सो त्यासाठी वरून पाणी लावतात भाकरीला आणि सगळीकडे असं भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि तिला परतून घ्यायची. ॲक्च्युली मी एक भाकर तव्यावरती आहे आणि एक भाकरीचं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि ती पण मी छान असं मळून तिला पण थापून घेईल. सो त्यानंतर थापले गेल्यानंतर जी भा भाकरी होतीये तिला पण अलटपलट करून मी शेकून घेईल. सो तुम्ही बघू शकतात, अलटपलट करून शेकल्या गेल्यानंतर छान अशी टेस्ट येते. सो एक एक करून सगळ्या भाकरी अशा करून घ्यायच्या. छान अलटपलट करून परतून घ्यायची भाकरीला, की कुठेही कच्ची राहायला नको. आणि बघू शकतात खूप सुंदर अशी भाकरी फुगते. आणि त्यानंतर सगळीकडे अशी शेकून घ्यायची की ती छान शेकली गेली पाहिजे. सो तुम्ही बघू शकतात खूप अशी टमटम मस्त फुगलेली आहे भाकरी. आणि असं एक एक करून मी सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहेत. सगळ्या अशा छान फुगलेल्या आहेत भाकरी. सो तुम्ही सग सगळ्या भाकरी झाल्यानंतर मी घेते खमंग बनवण्यासाठी. अशा एक एक करून सगळ्या भाकरी झालेल्या आहेत. सर गिट्सचं मी पॅकेट आणलेलं होतं खमंगचं. एका पातेल्यात थोडं पाणी घ्यायचं आणि छान बॅटर त्याचं तयार करून घ्यायचं. ते पाव जे पावडर असतं खमंगचं ते मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं तेल वगैरे टाकून घ्यायचं की ते आतून पण सॉफ्टनेस यावा म्हणून. आणि असं गोल गोल करून सगळं फिरून घ्यायचं छान असं. त्यात थोडं पाणी वगैरे ॲड सो तुम्ही बघू शकता छान असं फिरव पाणी टाकून मी फिरवून घेतलेलं आहे. छान असं सुंदर बॅटर तयार झालेलं आहे. एका प्लेटीत प्लेट घ्यायची, त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं. आमच्याकडे ऑलरेडी खमंगची प्लेट आहेच, तुम्ही घेऊ शकतात. बाजारात वगैरे सगळीकडे अवेलेबल असतात भांड्यांच्या दुकानावरती. हे छान असं सुंदर बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये तेल लावायचं आधी आणि मग ते बॅटर ॲड करायचं. एका कढईत मी पाणी वगैरे घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते वाफायला मी ठेवेल. स्टीम करून घेईल. पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायची, म्हणजे छान स्पॉन्जी असं खमंग तयार होतात. सो पंधरा वीस मिनटं वेट करूया, त्याला झाकण वगैरे लावून आणि मग बघूया. सो पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी त्याला काढतीये. बघू शकतात खूप एका प्लेटीत ते परतून घ्यायचं आणि थंड पाणी साखर मिक्स करून त्यावर ते ॲड करून घ्यायचं, म्हणजे छान स्पंज येईल त्याला. आणि त्यानंतर एका कढईत कढईत मी घेतलेलं आहे जिरे मोहरीची फोडणी मी देतीये. सो गरम झालेलं आहे तेल आणि त्यावरती फोडणी देऊन घेऊया. तुमच्याकडे जर शेव असेल बारीक ती पण तुम्ही टाकू शकतात आणि छान बारीक चिरून कोथिंबीर वगैरे ॲड करून घ्यायची, म्हणजे सुंदर असं खमंग ढोकळे तयार होतात आणि छान असा त्याला कलर पण येतो. सो फोडणी वगैरे देऊन घ्यायची, छान तेल गरम, छान असा त्याला कलर आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात कोथिंबीर वगैरे त्यामध्ये ॲड केली. मी तुम्हाला कट करून पण दाखवेल किती छान असं स्पंज आलेला आहे त्याला. चला तर मग आजीला सर्व करूया भाजी, भाकरी आणि ढोकळे. Thank you for watching video guys.